हॅलो, नमस्कार. मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी माझे व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक लाईक तरी करा सर्वांनी, नक्की नक्की बघा. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सर्वांनी प्लीज आवर्जून लाईक तरी करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर शेअर पण करा. आणि इकडे माझी आम्ही मॉर्निंग वॉक करून आलेलो आहे. म्हणजे थोडंसं सकाळी आम्ही अर्धा एक तास फिरायला जातो. तर त्यामध्ये फिरायला फिरून आल्यावर काय असतं, कोमट पाणी पित असतो. तर मग मी एकीकडे कोमट पाणी केलेलं आहे आणि दोन ग्लासामध्ये अर्ध अर्ध लिंबू कापून घातलेलं आहे. तर ते कापून घातलं, त्यामध्ये थोडासा मध घातलेला आहे, अर्धा अर्धा चमचा. हे पिल्याने काय होतं, शरीरातला फॅट वगैरे जळतं, पोट कमी होतं, वजन पण कमी होतं आणि दिवसभर रिलॅक्स पण वाटतं. त्याच्यामुळे मग हे आम्ही रोज एक एक ग्लास पितो. तर माझं असं नेहमी असतं पि पिणं, म्हणजे मी त्यांना पण देत असते, मी पण एक एक ग्लास आम्ही दोघं पण पितो ते. आणि ते पिणं झाल्याच्यानंतर थोडा वेळ बसले मी आणि त्यानंतर इकडे दरवाजात पाणी वगैरे मा टाकून पुसून वगैरे घेतलं, रांगोळ काढली. माझं डेली असतं दरवाज्यात माझी पाव छोटी छोटी मी लक्ष्मीचे पावलं वगैरे काहीतरी काढत असते, कारण दरवाज्यात रांगोळ काढणं चांगली पण असते, पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्यानंतर इकडे दूध पण आलं होतं, मग मी दूध तापायला ठेवलं आणि मुलं पण आली उठलेली होती झोपेतून, तर मुलांसाठी चहा दूध वगैरे बनवत होती. आणि मी काही आता चहा घेत नाही, फिरायला वगैरे जाते तर, आणि सकाळी लिंबू पाणी पिलं जातं. तर प् प्यायची इच्छा झाली तर मग मी ताबडतोब म्हणजे त्याच्यावर लगेच पेट नाही पित नाही, दोन तीन घंट्यांनी चहा करून पिते, लवकर पित नाही. आणि मुलांना चहा वगैरे करून दिली. आणि इकडे लगेच माझी नाश्त्याची तयारी चालू होती. तर मी आज धिरडे बनवणार होते. तर मिक्सरमध्ये मी हिरवी मिरची, लसण आणि जिरं का बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि पीठ मी थोडंसं बेसन पीठ ज्वारीचं आणि गव्हाचं थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये बारीक कापून कोथिंबीर घातलेली आहे, थोडीशी हळद घालायची आणि ते मिश्रण असं मस्त एक जीव करून घ्यायचं. आणि त्यामध्ये मी दही वगैरे असं काही घालत नाही, आपले साधे सिंपलच धिरडे बनवत असते, कारण आंबट धिरडे नाही आवडत कोणालाच. आपले साधे सिंपल असतात माझे धिरडे. तर मग फक्त आपले दोन तीन प्रकारचे पीठ घालूनच मिक्स करून, तिखट वगैरे घालून मिक्स करून घ्यायचं.
आणि त्यामध्ये गाठी गुटाळ्या होतात, म्हणजे गाठी, तर मी त्या पण फोडून घेतल्या. मस्त एकजीव करून घेतलं पीठ आणि पाच दहा मिनटं असं भिजायला घातलं, भि भिजत ठेवलं. तोपर्यंत सर्वांचा आवरेपर्यंत मग धिरडे कसे गरम गरमच छान लागतात, म्हणून तोपर्यंत माझं जे बाकीचं काम राहिलं होतं, आंघोळ वगैरे मीच ते सर्व करणार होती. ते इथे गॅसवट्यावर ती कचरा वगैरे झाला साचला होता, पीठ वगैरे सांडलं होतं, ते सर्व असं पुसून घेतलं, स्वच्छ करून घेतला गॅसवटा. कसं आहे आपल्याला पण मग थोडंसं काम लवकर आवरतं गॅसवट्यावरती, कचरा वगैरे पि नसला तर मग सगळं स्वच्छ असं करून घेतलं. त्यानंतर इकडे माझं जे आंघोळ वगैरे राहिली होती ते सर्व केलं. एक या साईडला मी पोहे पण बनवले, मुलांना पोहे खायचे होते तर. तर मग आणि एकीकडे माझे मस्त असं धिरडे पण चालू होते गरम गरम आणि सर्वजण नाश्ता पण करायला बसली होती. आणि मी तव्याला हे बघा मस्त असं कांद्याने तेल लावून घेतलेलं आहे, वरतून चमच्याने मस्त असं धिरडं पसरवून घेतलेलं आहे ते. आणि धिरडं पसरवलं की वरतून थोडंसं झाकण घालून घ्यायचं, झाकण ठेवायचं मग एक दोन मिनटं. मग काय होतं, वाफेवरती वरची पण सा साईड मस्त अशी फुलून निघते शिज आणि खालची पण मस्त अशी भाजते. आणि त्यानंतर मी सर्वांना नाश्ता दिला. मी काही करत नाही पूजा वगैरे होईपर्यंत. आणि इकडे माझी मस्त देवपूजा चालू चालली आहे आणि सर्व देवांची पूजा चालू आहे इथे. माझे जेवढे देव आहे तेवढे एका ताटामध्ये घेतले मी. सर्व देवांना अष्टगंध लावलेला आहे. मी अष्टगंध गुलाबजलामध्येच मिक्स करून लावते, तसा लावत नाही. संपला होता माझा तर मी पाण्यातच भिजू घातलं, भिजवत होते. पण आता परत मी बाहेर गेली होती तर गुलाबजल घेऊन आली केंद्रातलं. तर त्याने मस्त गुलाबजलामध्ये स्वामींना, बाकीच्या देवांना सर्वांना गुलाबजल लावलेला आहे आणि देवींना सर्व हळदी कुंकू लावलेलं आहे. घटाची वगैरे जेवढी पूजा होती माझी तेवढी स्वच्छ अशी जा स्वच्छ देव धुवून घेऊन पूजा वगैरे झालेली आहे. आणि देवाला मी ह्या याच्यामध्ये रोज पाणी ठेवत असते आणि वरच्या वाटीमध्ये खडीसाखर ठेवते. मी साखर ठेवत नाही, कारण खडीसाखर ठेव पाहिजे. आपण केंद्रात पण जातो तर तिथे पण खडीसाखरच असते, खडीसाखर ठेवायची असते असं म्हणतात सर्वजण. म्हणून माझं पहिल्यापासून मी देवांना खडीसाखरच ठेवते. थोडीशी वाटीत दोन तीन दाणे खडीसाखरेचे टाकून देत असते आणि ते म खडीसाखर मी फेकून पण देत नाही दुसऱ्या दिवशी. मुलं नाही तर मी कोणीतरी खात असतो, कारण दिवसभर आपण देवासमोर ठेवतो आणि तो प्रसाद टाकून द्यायचा म्हणजे ते पण नाही. मी झाकून ठेवते तो प्रसाद वरतून छोटीशी प्लेट ठेवून. आणि ती खडीसाखर आम्ही चार पाच दाणे असते तर आम्ही कोणी पण एकजण खाऊन घेतं, कारण देवाचा प्रसाद कधीच फेकून देऊ नये. आणि त्यानंतर इकडे मी देवा वगैरे स्वच्छ करून घेतलेला होता, तर मस्त दिवा वगैरे लावलेला आहे. इकडे अगरबत्ती लावली आणि माझे जेवढे चार पाच आरत्या होत्या तेवढ्या आरत्या वगैरे घेतल्या. आणि आरत्या वगैरे झाल्यावर माझी जी सेवा होती माळ वगैरे जपणं ती केलेली आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.